नमस्कार मित्रांनो, अजिंक्य महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता बारामती तालुक्यातील कारखेल गावातील लोंढे वस्तीजवळ आहोत. अ, परवा दिवशी शुक्रवारी संध्याकाळी पाचच्या सुमारास अलकेश जगन्नाथ अ, लोंढे वय वर्ष चाळीस या तरुणाचा विजेच्या ध विजेचा प्रचंड तीव्र असा धक्का लागल्यामुळं अ, जागीच मृत्यू झाला आहे. आणि हे मृत्यू होण्याचं कारण म्हणजे तुम्ही बघू शकता, अ, समोर हा जो खांब आहे या खांबावरती या साधारणतः चार तारा लोंबकळत आहेत आणि ह्या लोंबकळलेल्या खांबाच्या तारांमध्ये विद्युत प्रवाह चालू झाला. गेले चार महिन्यापूर्वी ह्या खांबा या रस्त्याला आडव्या होत्या आणि अ, ट्रकच्या अ, जाण्यामुळे त्या तारा तुटल्या. तारा तुटल्यानंतर इथले जे च- अ, महावितरणचे जे कर्मचारी आहेत त्यांना वारंवार ही सूचना सांगून सुद्धा गेले चार महिने मौखिक प- स्वरूपामध्ये अ, स्वतः जे मयत अलकेश लोंढे आहेत हे वारंवार त्यांना सांगत होते, त्यांना बोलत होते की ह्या ज्या तारा आहेत ह्या तारा तुम्ही काढून टाका. परंतु प्रशासनानं प्रचंड असा हलगर्जीपणा केला आणि त्याच्यामुळं एका युवकाला आपल्या प्राणास मु- मुकावं लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे ज्या वायरी आहेत या वायरीच्या खालीच दुसरी एक चालू लाईन आहे. ज्या वायरी तुटलेल्या होत्या त्या वायरी तशाच अवस्थेत असल्यामुळं त्या ज्या समोर ज्या वायरी आहेत आणि खाली जो चालू लाईनचा पुरवठा आहे त्यावरती प-, श-, शुक्रवारी प्रचंड या ठिकाणी पाऊस झाला, या ठिकाणी वारा सुटला आणि त्यामुळे ह्या वारा, अ, वारा पावसामुळं या खालच्या चालू लाईनीवरती वरच्या वायरी जो आहेत त्या टिकले, टे-, त्या टेकलेल्या आहेत. या ठिकाणी अनेक वार्ताहर आले, अनेक अधिकारी आले, त्यांनी आपापल्या पद्धतीने रिपोर्ट दिलाय, पण हा रिपोर्ट ग्राउंड रिपोर्ट आहे. प्रत्यक्षात त्या जागेवरती उभा राहून मी ही बातमी देतोय आणि अतिशय जबाबदारीने ही बातमी देतोय. या ठिकाणी या मैताचे बंधू, छोटे बंधू भुजंग लोंढे तर, अ, भुजंग लोंढे, जरा तुम्ही मला सांगा की ही जी वायर आहे ही वायर साधारणतः किती महिन्यापासून तुटलेली आहे?
चार पाच महिने झाले असतील, याचं तशीच आहे.
चार पाच महिने झाले ही रस्त्याला आडवी असणारी वायर तुटलेली आहे. ज्याप्रमाणे ह्या खांबावरती वायर आहे, अ, जरा कॅमेरामॅन तिकडे दाखवा, त्या खांबावरती त्या झाडांमध्ये सुद्धा वायरी लोंबकळलेल्या अवस्थेमध्ये आहेत. तर ही जी आता काल जो, अ, हा अपघात झालाय, हा अपघात ही तर भरून निघणारी न निघणारी ही, अ, हे नुकसान आहे, कारण त्यांना दोन लहान छोटी मुलं आहेत, पत्नी आहे, आई आहे. नुकतंच तुमचं एक वर्षापूर्वी वडिलांचं पण निधन झालेलं कळलं. तुम्ही तुमचा चार महिन्यापूर्वी ॲक्सिडेंट झालाय, तुम्हाला सुद्धा अपंगत्व आलंय, म्हणजे घराची एक वाताहत ह्या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे झालंय हे म्हणलं तर वावगं ठरू नये. या ठिकाणी आत्ता सुद्धा यामध्ये लोंबकळलेल्या अवस्थेमध्ये वारा रात्री प्रचंड प्रमाणामध्ये यामध्ये पाऊस झाला आहे आणि या ठिकाणी ज्या वाय खालच्या वायरी आहेत याचा विद्युत पुरवठा तात्पुरता स्वरूपामध्ये आता बंद केलेला आहे. परंतु अशा प्रकारचा जो हलगर्जीपणा झाला आहे त्यामुळे शंभर टक्के एका युवकाचा या ठिकाणी मृत्यू झाला आहे आणि या युवक या युवकाच्या मृत्यूला कारण हा मृत्यू नसून सर्व या ठिकाणी जे काल जमा झालेले आंदोलनाच्या तयारीमध्ये लोक होते, म अ, मयत आल्यानंतरनं पी एम झाल्यानंतरनं त्या मय अ, अंत्यविधी करायचा नाही सर्व लोकांनी ठरवलं होतं, परंतु अ, सुप्याचे जे फौजदार आहेत अ, या ठिकाणी आले, त्यांनी अ, यांना आश्वासन दिलं की योग्य ती कारवाई केली जाईल आणि मग घरच्या लोकांनी आणि समाजातील लोकांनी अंत्यविधी पार पाडला आहे. परंतु तरीही प्रशासनाला या लोकांच्या वतीनं पुन्हा एक सूचना आहे की जर ही योग्य ती कारवाई नाही झाली तर पुन्हा एकदा आंदोलन छेडून हाच रस्ता नाही तर उंडवडीचा रस्ता किंवा रेल रोको सुद्धा करण्यात येईल. कारण एका करत्या धरत्या माणसाचा या ठिकाणी प्रत्यक्षात मृत्यू झाला आणि या मृत्यूला जबाबदार हे प्रशासन आहे. हा ढिसाळ कारभार आहे. अजूनही वायरी ह्या लोंबकळलेल्या अवस्थेमध्ये आहेत. या ठिकाणी अ, भंडलकर साहेब आहेत, त्यांनी सांगितलं की बहुतेक अ, इथलं झाड तोडलं आणि त्याचा अ, तो झोळ पडला, वायरी पडल्या. परंतु झाड हे जरी परवा दिवशी पडलं असलं तरी ह्या वायरी मात्र चार महिन्यापासून या लोंबकळत आहेत आणि याची वारंवार तक्रार करून सुद्धा त्याची दखल घेतली गेली नाही आणि त्याचाच परिणाम हा म्हणजे एका युवकाला आपल्या प्राणास मुकावं लागले. अजिंक्य महाराष्ट्र, मी चंद्रकांत लोंढे, थेट बारामती कारकील येथून. धन्यवाद.